भारताचे पंतप्रधान narendra modi यांनी वयाची 70 वर्ष ओलांडली आहेत, पण त्यांचा फिटनेस तरुणांपेक्षाही कमालीचा जास्त आहे. पंतप्रधान मोदींचा फिटनेस पाहून आजच्या तरुणांना त्यांच्याकडून प्रेरणा मिळते. वय झालं असतानाही मोदी आजही फिट आणि तंदुरुस्त आहेत. पण बहुतेकांना असा प्रश्न पडतो की त्यांचं फिटनेसचं नेमकं रहस्य काय आहे, ते कोणत्या पदार्थांचं सेवन करतात, हेच आज आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. पंतप्रधान narendra modi कितीही उशिरा झोपले तरी पहाटे 4 ते 5 वाजता उठून योग करतात. यामध्ये सूर्यनमस्कार, प्राणायाम, योगासन हे महत्त्वाचे योग आहेत. योगासनामुळे आपली एनर्जी दिवसभर टिकून राहते असं त्यांनी अनेक मुलाखतीत सांगितलंय. तर हा त्यांच्या फिटनेसचा मूलमंत्र आहे. पंतप्रधान मोदी गुजरातची प्रसिद्ध वाघरेली खिचडीही खातात. त्यांना ही खिचडी ही प्रचंड आवडते. ही खिचडी तांदूळ, मूग, हळद, डाळ आणि मीठ यांपासून बनवली जाते. ही खिचडी खाल्ल्याने आपल्या शरीरातील ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत होते. तसंच ते आठवड्यातून 2 वेळा शेवग्याच्या शेंगाचा पराठा देखील खात असल्याचं त्यांनी अनेकदा मुलाखतीत सांगितलंय. तसंच मोदी यांनी नाश्त्यासाठी मखाणा हा सर्वोत्तम पर्याय असल्याचंही अनेकदा सांगितलंय. मखाणामध्ये कॅलरीजचं प्रमाण खूप कमी असतं, त्यामुळे त्याचं सेवन केल्याने वजन कमी होण्यास मदत होते. तसंच मखाणा मधुमेहाच्या रुग्णांसाठी देखील खूप फायदेशीर असतो. यात कमी ग्लायसेमिक इंडेक्स आहे, जो रक्तातील साखरेची पातळीही नियंत्रित करतो. पंतप्रधान narendra modi आजारांपासून सुटका करण्यासाठी दररोज हळदीचं सेवन करतात, कारण हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात जे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात. हळदीमुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासही मदत होते. तसंच आपण अनेक आजारांपासूनही आपलं संरक्षण करतो. तसंच पंतप्रधान narendra modi यांच्या आहारात फळे, भाज्या, रोटी, डाळ, हिरवी कोशिंबीर, लिट्टी चोखा, खिचडी, मशरूम, दही इत्यादींचाही समावेश असतो.